अनेक लोक मला विचारतात, हे पाऊल आपण का टाकलं, वैयक्तिक आणि कौटुंबिक नात्यांच्या मध्ये वेदना आपण का स्वीकारल्या? मी तुम्हाला मनापासून सांगतो, ही सत्ता किंवा पदांच्यासाठी उचललेलं पाऊल नव्हतं किंवा नाही. राष्ट्रवादी Congress पक्षाचा अध्यक्ष म्हणून आज माझं एक मनापासून मला समाधान वाटतंय, मन भरून आलेलं आहे. या सभागृहात जवळपास 550 वरिष्ठ पदाधिकारी, नेते, सहकारी उपस्थित आहेत. मी आजूबाजूला मगाशी देखील प्रफुल्लभाई आपले विचार मांडत असताना मी थोडासा बाहेर गेलेलो होतो आणि त्यामध्ये आजूबाजूला ज्यावेळेस बघतो ती मला गर्दी दिसत नाही, तर मला माझ्या परिवारातले सगळे सदस्य त्या ठिकाणी पाहायला मिळतात. ते सदस्य मी पाहतो. तुमच्या प्रत्येकाच्या पाठीशी आज लोक उभे आहेत आणि तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमुळं मला नव्या उमेदीनं, नव्या आशेने पुढे जाण्याची ताकद ही त्या ठिकाणी मिळणार आहे. हजारो कार्यकर्ते, हजारो सहकारी हे प्रत्येकाच्या पाठीशी उभे आहेत आणि ह्याचं रूपांतर आपल्याला पुढच्या काळामध्ये लाखांच्या मध्ये करायचं आहे. आणि त्याकरता राष्ट्रवादी Congress पक्षाची भूमिका काय, विचारधारा काय, पुढं आपण कशा पद्धतीनं गेलं पाहिजे, ह्याकरता हे चिंतन शिबिर आहे. मित्रांनो, इथं भुजबळ साहेब आहेत, प्रफुल्लभाई आहेत, दिलीप वळसे पाटील साहेब आहेत, नवाबभाई आहेत. अनेक बरेच वर्ष समाजकारण, राजकारण करणारे मान्यवर इथं आहेत. मी देखील जी सुरुवात केली त्याच्यामध्ये प्रफुल्लभाई इथं आहेत. 91ला PV नरसिंहरावांच्या काळामध्ये आम्ही दोघंही खासदार झालो. 91 ते आत्तापर्यंतचा काळ, आणि त्याच्यामुळं इथं अनेक जण आज आपल्या पक्षाच्या परिवारामध्ये सदस्य म्हणून असले तरी काहींनी पूर्वीच्या काळामध्ये भाजपमध्ये काम केलंय, काहींनी Shivsena उबाठामध्ये काम केलंय, काहींनी शिंदे साहेबांच्या बरोबर काम केलंय, काहींनी Congress बरोबर काम केलंय, अशा वेगवेगळ्या पक्षामध्ये काम केलेलं आहे. परंतु आता एक समविचारी पक्ष किंवा सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष म्हणून आपल्या पक्षाची ओळख ही आपण केलेली आहे. माझ्या आधी पण बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं, शिवशाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन मित्रांनो आपण पुढे चाललेलो आहे. आज मी पण माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत बरीच शिबिरं बघितली. एकत्र Congress मध्ये असताना शिबिर बघितलं, त्याच्यानंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी Congress मध्ये आपण 10 जून 1999ला ह्या पक्षाची शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये स्थापना झाल्यानंतर देखील त्या शिबिरं कशी चालायची तेही बघितलं. त्याच्यानंतर काही राजकीय वेगळी समीकरणं बदलली, त्याला जवळपास 2 वर्ष झालेली आहेत. आणि त्याच्यानंतरच्या काळात आपण पण एक शिबिर पार पाडलं, ते म्हणजे आपल्या शिर्डीला. आताही नागपूरला शिबिर पार पाडलं जातंय उपराजधानीमध्ये. ही जागा का निवडली त्याच्याही बद्दलचा उल्लेख माझ्या आधीच्या मान्यवरांनी केलेला आहे. आज आपण राष्ट्रवादी चिंतन शिबिरासाठी एकत्र आलेलो आहोत आणि हे चिंतन शिबिर केवळ पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपुरतं नाहीये, तर पुढच्या पिढीसाठी आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंतची जी शिबिरं पाहिली त्यापेक्षा आजचं शिबिर थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे, ते तुम्हाला दिवसभरामध्ये लक्षामध्ये येईल. आणि आज फक्त भाषणं करून आपल्याला दिवसभराचा वेळ घालवायचा नाहीये, तर आज आपण जे आता ग्रुप केले जातील त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे चर्चा, काही तुमच्या मनामध्ये देखील धाडसी कल्पना असू शकतात. नवीन जनरेशन आहे, माझ्या लाडक्या बहिणी आहेत, माझे बंधू आहेत, आमचे वडीलधारी आहेत आणि त्याच्यामुळे काहींच्याकडे अनुभवाचे बोल असतील, काहींच्याकडं एक नवीन व्हिजन त्यांच्या डोळ्यासमोर असेल आणि म्हणून काही धाडसी कल्पना, काही ठोस निर्णय हे आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या इथली चांद्यापासून बांद्यापर्यंत भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे. विदर्भातले काही प्रश्न वेगळे आहेत, मराठवाड्यातले वेगळे आहेत, पश्चिम Maharashtra तले वेगळे आहेत, कोकण वेगळा आहे, आपला mumbai, ठाणे, पालघर तो परिसर वेगळा आहे. असे सगळ्या वेगवेगळा आपला जो भाग आहे त्याच्यामधले देखील काही ठोस निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आज संध्याकाळपर्यंत आपण सर्वजण मिळून जो आराखडा ठरवणार आहोत त्यालाच आपण Nagpur डिक्लेरेशन म्हणून अभिमानानं मांडणार आहोत. ही गोष्ट कृपा करून सर्व सन्माननीय सहकाऱ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. मित्रांनो, संघटना केवळ वरच्या पातळीवरून मजबूत होत नाहीये, तर ती तळागाळातून बांधली जाते. म्हणून मी ठामपणे आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की प्रत्येक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी काही ठराविक प्रकारचे संवादाचे टच पॉइंट लोकांच्या समोर ठेवले पाहिजेत. बूथस्तरीय संवाद, प्रभाग सभा, जनसंवाद शिबिर, राष्ट्रवादी परिवार मिलन, युवक टाउन हॉल, महिला बचत गट बैठक आणि उद्योग, त्याच्यामध्ये रोजगार सुविधाची शिबिरं हे आपण वर्षभर शिस्तीनं त्या ठिकाणी केलं जाणार आहे. तर आपला पक्ष नेहमी हा लोकांच्या जवळ राहील, जनतेच्या जवळ राहील आणि कोणत्याही नागरिकाला असं वाटता कामा नये की राष्ट्रवादी Congress पक्षाचे कार्यकर्ते, नेते हे फक्त निवडणुकीच्या वेळीच दिसतात, असं पण घडता कामा नये, असं पण होता कामा नये. आणि तुम्ही सर्वांना ठाऊक आहे की आपण भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये आपण पण आहोत, Shivsena शिंदेसाहेब पण आहेत आणि सहयोगी आहोत. अनेक लोक मला विचारतात, हे पाऊल आपण का टाकलं, वैयक्तिक आणि कौटुंबिक नात्यांच्या मध्ये वेदना आपण का स्वीकारल्या? मी तुम्हाला मनापासून सांगतो, ही सत्ता किंवा पदांच्यासाठी उचललेलं पाऊल नव्हतं किंवा नाही. Maharashtra ला स्थिरता, तुमच्या माझ्या Maharashtra ला प्रगती आणि ठोस निर्णयाची गरज आहे. या आमच्या अंतःकरणाच्या हाकेला आम्ही ओ दिली आणि हा मार्ग स्वीकारलेला आहे. हे कृपा करून Maharashtra ने पण लक्षात घ्यावं आणि माझ्या सहकाऱ्यांनी पण लक्षात घ्यावं. जेव्हा एखाद्या गावाला पाणी मिळतं, कारण ती फाईल जी आलेली असते ती आम्ही लोक क्लिअर करतो आणि त्यावेळेस ते काम मार्गी लागतं. त्याचबरोबर मला समाधान, त्याच्यातूनच आम्हाला आमच्या मंत्री महोदयांना सगळ्यांना समाधान मिळतं. जेव्हा एखादी फॅक्टरी, एखादं युनिट ते आपण चालू करतो, त्याच्याकरता आपण जमीन देतो, परवानग्या देतो, ते प्रश्न सोडवतो आणि त्याच्यामुळे हजारो तरुण तरुणींना रोजगार हा निर्माण होतो. तेव्हा खऱ्या अर्थाने एक आनंद ह्याची जाणीव आम्हाला होते, एक समाधान मिळतं. प्रत्येक रात्री झोपायच्या आधी मी स्वतःला एक प्रश्न विचारत असतो की आज मी किती लोकांचे त्या ठिकाणी बदल घडवल्या, जी कामं घेऊन येतात त्याच्यामध्ये. हाच माझा यशाचा मापदंड आहे आणि हाच माझ्या राजकारणाचा देखील असण्याचा हेतू आहे. सार्वजनिक जीवनामध्ये आपण सगळेजण काम करत असताना किती लोकांचे प्रश्न मार्गी लावले, काय केलं. आता कालचंच उदाहरण देतो, इथं रमेश आप्पा थोरात आले असतील, त्यांनी एका ठिकाणी मला जेवायला बोलवलं होतं, आम्ही बरेच जण बसलो होतो. लोक कामं सांगताना पण फार वेगळ्या पद्धतीनं, आम्ही कार्यकर्त्यांनी काम सांगितल्यानंतर विश्वास ठेवून त्या कामामध्ये लक्ष घालतो आणि संबंधितांना बोलतो, परंतु कार्यकर्त्यांनी पण खरं काय असेल ते सांगायचा प्रयत्न करा, नाहीतर कधी कधी आमची गडबड होते, तसं काही होऊन देऊ नका, अशी मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची.